शहादा तालुक्यातील वडाळी येथे मुसळधार पावसाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शहादा तालुक्यातील वडाळी येथे मुसळधार पाऊस पडल्याने कपाशी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या 24 तासापासून मुसळधार पाऊस नंदुरबार जिल्ह्यात सुरू असून विजांच्या कडकडासह जोरदार आगमन झाले आहे. तसेच वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची जोरदार हजेरी लागली आहे. तब्बल 4 ते 5 तास पाऊस सतत पडल्याने घरांची पडझड व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. वडाळी येथील वडाळी परिसरात शेतांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून शेतकरी वर्ग देखील चिंतित झाला आहे. कापूस व इतर पिके संपूर्ण पावसाच्या पाण्याखाली गेल्याने नुकसान झाले असून शेतकरी वर्गाकडून नुकसान भरपाईची मागणी होत आहे. वडाळीसह खैरा, भडगाव, देऊर, कोंडवाळा, जयनगर, खापरखेडा, बामखेडा, फेस, तोरखेडा ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडल्याने झाडे देखील मोठ्या प्रमाणात जमीनदोस्त झालेली आहेत. अवकाळी पाऊस पडल्याने ढगफुटीसारखे दृश्य बघायला मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्यात आजपासून पुढील 4 दिवस पावसाचा जोर जास्त राहणार आहे. ठिकठिकाणी पाणी साचले असून रस्त्यांवर देखील येण्या जाण्याकरता नागरिकांना मोठा सामना करावा लागत आहे. शेतामधील कपाशीचे झाडे पाण्याखाली गेलेले आहेत व ऐन वेळेस कापूस लावणी केलेली कपाशी पिके हे देखील पाण्याखाली गेल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने तात्काळ पंचनामा करून सरकारने भरपाई द्यावी अशी शेतकरी वर्गाकडून मागणी करण्यात येत आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.